आज आपण धावडे कुटुंबियांच्या इथं आलेलो आहे महालक्ष्मीचं आता पूर्ण तयारी झालेली आहे त्यांनी हे केलं आहे त्याबद्दल ते थोडी आपल्याला माहिती देतील नमस्कार मी सौरमा माधव धावडे आमच्या इथे आता चार वर्ष झाली आहे महालक्ष्मी बसत पूर्वीपासून बस आमच्या म्हणजे एकत्र एक होत्या पण आमच्या सद्गुरूंच्या कृपेने आमच्या घरी महालक्ष्मींचं स्वागत झालेलं आहे चार वर्षापूर्वी त्यानंतर आजची सकाळची तयारी कशी केली साधारण तुम्ही आता सकाळची तयारी म्हणजे आमचे पहाटे अडीच वाजल्यापासून तयारी सुरू होती सडा रांगोळी करणे सगळं सगळं महालक्ष्मीचा वेळा वगैरे तयार करून सहाच्या मुहूर्तावरती गोजर मुहूर्तावरती महालक्ष्मी आम्ही आगमन केलेलं आहे महालक्ष्मींच सहाच्या मुहूर्तावर तुम्ही आगमन हो झालेलं त्यानंतर आता दोन आता तीन दिवस आहे ना आता हा जो कार्यक्रम महालक्ष्मीच आज स्वागत झाल्यामुळे आज नैवेद्याला बाजरीची भाकरी मेथीची भाजी शेवयाचं भात आणि उद्या आता महाआरती होईल पूर्णवर्णांचा पंचभक्वनांच नैवेद्य करायचं संध्याकाळी कार्यक्रम हा म्हणजे तीन दिवसाचा तुम्ही साधारण प्लॅनिंग तयार केलेला आहे आणि तिसऱ्या दिवशी सकाळी दोरे घेऊन कहाणी वाचायची असती महालक्ष्मी विसर्जन करायच्या एकंदरीत मला एक विचारायचं होतं की महालक्ष्मीच जे आगमन झालं घरामध्ये तर तुम्हाला घरातलं वातावरण कसं म्हणजे कसं कस वाटलं थोडक्यात असं प्रसन्न आनंदी आनंदी आणि वैभवपूर्ण आपलं म्हणतो एक सौख्यपूर्ण जे घरात येतं ते जाणवतं महालक्ष्मीच्या अगमन राजेंद्र च राज्य तुम्हाला कसं वाटलं आनंद वाटला छान <coughs> वाटलं छान वाटलं चला आता दीदीकडे जाऊया दीदी मला काय वाटलं मस्त वाटतं म्हणजे घराला नवीन श शोभा येते घर पण येतं येतो आनंद येतो चला कायचर तुम्हा <laughs> <laughs> को <laughs> का तुम्हाला कसं वाटलं एकदम एकदम आज बालो फार छान झालं आहे जे घोष करूया आता तुम्ही <laughs> श्री महाराज मंगलमूर्ती मौर्या पूर्णवाद की जय जय श्री राम मन गंगा माता की जय सती मन माता की जय पूर्णवाद की जय जै, जगदंबा माता की जय पूर्णवाद की जय राम